दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गंगापूर police ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी करत चैन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना अटक केली आहे. Nashik येथील सात गुन्हे व पुणे येथील तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच दोन मोटारसायकलसह एकूण अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गंगापूर police ठाणे हद्दीत एकोणतीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास एक महिला तिच्या नातवासोबत पायी जात असताना मोटारसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन बळजबरीने हिसकावून पळून गेले. त्यांच्यावर गंगापूर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी शहरातील विविध भागात सापळा लावून अक्षय सुनील बोरकर, राज सखाहरी गायकवाड, परवेज उर्फ सोनू सावेद मानियार, विलास प्रमोद विस्पुते व तीन विधी संघर्षित बालक यांना चोरीच्या मोटारसायकलसह ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय police आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं, पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, P S I Motilal Patil आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, चार टीम्स तयार केल्या. सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली, त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना police स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली.
असं असलं तरी वाढत्या चैन स्नॅचिंगमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, Daksh news, Nashik.